Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत की नोंदणी केलेले मृत्यूपत्र रद्द कसे करावे, त्याबद्दल आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया. आता कधीकधी एखादी व्यक्ती कुटुंबातील एकाच व्यक्तीच्या नावे संपूर्ण प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असते. पूर्ण आपली जी काही प्रॉपर्टी आहे ती एकाच व्यक्तीच्या नावे करून देतो किंवा आजारपणाचा फायदा घेऊन कुटुंबातील एक सदस्य संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या स्वतःच्या एकाच व्यक्तीच्या नावे करून घेतो. आता अशा परिस्थितीत काय करावे, मृत्यूपत्र कसे रद्द करून घ्यायचे, त्याचप्रमाणे मृत्यूपत्र रद्द करून देण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता असते, याबाबत आपण आता व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, खूप जणांचे असे म्हणणे असते की जर मृत्यूपत्र नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर असेल तर ते मृत्यूपत्र म्हणजे विल कधीच रद्द करून घेता येत नाही. परंतु हा गैरसमज आहे, असे नाही. नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड will देखील रद्द करता येते. आता यामध्ये काही पॉईंट आहेत ते आपण पाहूया. जसे स्वतंत्र इच्छा, जर त्या व्यक्तीची मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीची इच्छा असेल, इच्छेने त्यांनी केलं असेल तर ते बरोबर आहे, परंतु त्याची इच्छा नसताना तुम्ही जबरीनं त्याच्याकडून लिहून घेतलं, जसे की मृत्यूपत्र करताना ते करणाऱ्याची स्वतंत्र इच्छा असणे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणजे ज्या वेळेस मृत्यूपत्र केले गेले असेल त्यावेळेस मृत्यूपत्र करणाऱ्याच्या स्वतंत्र इच्छेला कोणत्याही प्रकारे प्रभावित केले गेले नसावे, म्हणजे त्यावर काही बळजबरी किंवा त्याला जोर जबरदस्तीने करून घेतले नसावे. नेक्स्ट आहे मृत्यूपत्रातील मजकूर. आता मजकूर कसा आहे, जसे की मृत्यूपत्रातील मजकूर तेवढाच महत्त्वाचा असतो. मृत्यूपत्र काय लिहिलेले आहे किंवा ती कोणाच्या नावे लिहिलेले आहे, असे समजून चालू की एका व्यक्तीला दोन मुले आणि एक मुलगी आहे, तीनही तिचे कायदेशीर वारस आहे, त्याच्यासाठी एक समान आहेत सर्व तीनही मुलं, परंतु मृत्यूपत्राने फक्त एकाच मुलाला संपूर्ण प्रॉपर्टी दिलेली आहे. तर इथे सुद्धा आपल्याला काहीतरी वेगळे दिसते, जसे की तीन मुलं आहे परंतु तिघांना दिलेली नाही, एकाच मुलाच्या नावे सर्व प्रॉपर्टी करून दिलेली आहे. तर इथे सुद्धा डाऊट निर्माण होतो. नेक्स्ट आहे मृत्यूपत्र ज्याच्या नावे करून दिले आहे त्याची वागणूक. आता ज्याच्या नावे मृत्यूपत्र आणि संपूर्ण प्रॉपर्टी दिलेली आहे ती व्यक्ती मृत्यूपत्र करताना सक्रिय असेल, म्हणजेच त्या व्यक्तीच्या प्रयत्नाने मृत्यूपत्र करून घेतलेले असेल, म्हणजे त्याने जबरदस्तीने करून घेतलेले असेल, तर अशा वेळेस देखील त्या मृत्यूपत्रावर शंका निर्माण होते की मयत व्यक्तीने त्याच्या इच्छेशिवाय किंवा इच्छेविरुद्ध मृत्यूपत्र केलेले आहे, तर अशा वेळेस देखील मृत्यूपत्र आव्हानित करता येते. तर हा प्रश्न खूप जणांच्या माइंडमध्ये येतो की जर रजिस्टर will आहे तर आपण याला चॅलेंज कशा प्रकारे करू शकतो, कोणत्या मुद्द्यांवर आपण या रजिस्टर्ड विलला चॅलेंज करू शकतो कोर्टात. तर ही होती संपूर्ण माहिती. Thank you.